नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? तर आम्ही पण एकदम मजेत. तर आम्ही चाललोय भंडारदरा ट्रेकला.
कॅम्पिंगला.
कॅम्पिंगला, हो, कॅम्पिंगला चाललोय आम्ही भंडारदरा कॅम्पिंगला. तर सगळेजण आलेले आहेत. आता बघा, आमची गाडी पण तयार झाली. सगळे सगळे म्हणजे आता ह्यांच्या ओळखीचे आहेत. मी आता फर्स्ट टाइम चालले यांच्यासोबत.
माझे फ्रेंड्स आहेत.
हां, ह्यांचे फ्रेंड्स आहेत, मी त्यांच्यासोबत आहे.
मग त्यांचे फ्रेंडशिप फ्रेंड्स आहेत अजून.
तरी कविता दिदी आहे, ह्या दीदीनेच केलं.
युट्यूब.
1.5 तासाचा प्रवास करून आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. आता मग दळवी हॉटेल दरबारमध्ये जेवण झालेलं आहे. जेवण करून तिथे सर्वजण बघा, ही गाडी गेली आम्ही. आता कसारा घाट लागेल. मालगाडी दिसते, मालगाडी. हे सगळे.
I want a pet cat. I want a pet cat like a white color.
ही आमची सीट. तर आता आम्ही सगळे गाडीत बसलेले आहे. हे रुबेन भाऊ आहे.
हा हा.
हा, रुबेन भाऊ आहे. पूर्ण गाडी भरलेली आहे, फक्त दोन सीट बाकी आहेत. सगळेजण मिळून गाण्याच्या भेंड्या खेळत आहेत. खूप मजा येते.
होने लगा ग.
ग.
मंजिल कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन, गाता रहे मेरा दिल. करना था इनकार, तुम से कर बैठे, ना करते प्यार,
से कर बैठे.
कॉमन है आगे गाना.
अच्छा,
इनमें से कोई एक माउंटेन जो अपन करने वाले हैं.
अच्छा. हाँ, ट्रिंगल.
आम्ही आता मेन ठिकाणावरती पोहोचलोय. तर मागे तुम्हाला टेंट दिसत असेल बघा. इथे बघा भरपूर प्रकारे टेंट आहेत. म्हणजे आज किती 80 माणसं तरी येणार आहेत इथे, आम्हाला धरून 80 माणसं आहेत.
काजवे भेटतात का दिसायला?
तेवढ्या लोकांसाठी टेंट लावतायत.
दाखवा साहेब, काजव्यासाठी आलो एवढा लांब. हा.
टेंटचं काम चालू आहे म्हणून तोपर्यंत आम्हाला हा रूम दिलाय.
सेम आम्हाला गिरी संचारची आठवण येते. आम्ही जे गिरी संचारला जातो ना, सेम टू सेम असतो. तुम्हाला दाखवतो नंतर कसं.
तर हा रूम दिलाय आम्हाला तोपर्यंत. टेंट बघा इथे लावलेत आणि आम्ही फ्रेश होऊन आलो इथे टेंटच्या वरच्या साईडला जांभळं शोधायला.
पुढचे पुढचे सगळं काढले.
आम्ही काढले आता.
हे बघा,
येतो त्याला सांभाळायला लागेल जॅस्मिन सोबत. हो घ्या.
नाही नाही मी नाही खात,
घ्या ना. करवंद नाही खात तुम्ही?
ती नाही खात, तिला ते पाहिजे, पिझ्झा पाहिजे तिला.
नाही मला नाही. करवंद बघा किती लागले झाडाला आणि इथे तोडतायत.
फोटो काढायचा.
इथे खूप आहेत. नांदी काढली ना मी.
येतो का फोटो चांगला?
काढलं ना, हा दिसतात ना प्रत्येक फांद्या फांद्याला लागलेत करवंद बघा.
तो आला का तो?
आमचे भाऊ असते तर अख्खं झाड खोलून काढलं असतं.
हा आजा. एक काम करू, एक डबा भरून घेऊन जाऊ मॅडम घरी.
एक पण <laughs> काढून घ्या, भाऊंना घ्यायला होईल. हा का, इथे त्यांनी खायला पण सुरुवात केली.
अगं लय खाल्ली आता. तुला काढायसाठी, फोटो काढायसाठी काढली.
अरे बापरे, बरं आहे. इथे आपण काढतात.
तो आला का ग
ह्यांनी बघा किती मुठभर काढलेत.
फोटो?
<laughs> उद्यासाठी आम्ही अर्धे ठेवलेत. <laughs>
Hey, can I talk to Masi? And I want to.
इथे बघा किती अडचणीतून जाऊन काढतात बघा करवंद.
ताला किधर है? ताला किधर है? ताला नहीं दिखा मुझे.
करवंदच करवंद आहे तिथे.
चल now you be stable Harsh. यहाँ से अपन
किती जवळजवळ झाडे आहेत ही.
काटा है पूरा भर भर के धीरे
नाही, सध्याच नाही खात नाही आता. याच्यानंतर कधी नाही येणार.
Let's go now, Mama.
ह्या लवली मॅम आहेत. ह्या बघा 63 वर्षाच्या आणि झाडावरती चढल्यात. तर का जांभळं तोडण्यासाठी खाली मुलं उभे आहेत. म्हणजे जिथे आम्ही गेलो आहे ना त्यांची मुलं आहेत तीन. ते बघा ही मुलं आहेत ना, ह्यांना जांभळं पाहिजेत खायला आणि त्यांना पण खूप आवड आहे. म्हणजे काही ना काही काही ना काहीतरी करायचंच असतंय म्हणून त्यांनी जांभळं पाडून देतात मुलांसाठी खास.
ए नो हर्ष, हर्ष.
Don't do that. Don't.
इथे सगळे चहा पिण्यासाठी थांबलेत.
शेंगा पण येतो इथे दिसतंय ते असेल तर.
चहा आणि चकली. हा, बघा.
अभी वो भी जाएगा लगता है.
अरे उधर जा, उधर जा, आंटी के पास जा, लवली आंटी के पास जा, वो देख जा यो.
खूप फोटो काढायला यांना आवडतात.
Do same thing.
बघा.
Do yoga.
Young होता यंग.
फोटो काढायसाठी किती जण गेलेत वरती.
ये सिर पे तुम्हारे.
फोटोसाठी काय काय करताय तिथे. एकावर एक, एकावर एक.
नहीं नहीं, सुनो ना, अपने आप जाओगे.
सोलो.
त्यांची वाट लागते.
गाना गालो, गाना गाओ.
ए, मांडीवर बसा, मांडीवर बसा त्याच्या.
जैस्मिन.
Don't worry, you'll have enough videos.
अरे जब रेडी बोलेंगे तब मारना उसको.
हा, ठेवूया ठेवूया.
अभी कुछ ज्यादा हो गया था, अभी कम था.
फिर भी चलेगा. ए, जरा साईडला.
अरे चपटाल तुम्ही, चपटे हो जाएंगे बच्चे लोग. अरे बच्चे पापड़ बन जाएंगे.
1, 2.
नहीं नहीं नहीं,
हाँ, हो रहा है, हो रहा है, हो रहा है.
मत मत करो.
नको.
आम्ही लवकर येऊन पोचलो आणि ट्रॅफिक बघा किती आहे काजवा बघायसाठी एवढी ट्रॅफिक आहे.
हे आहेत ना आपले वनरक्षक आहेत ना इथे, ते सगळे आतमध्ये फिरवायला.
आम्ही मस्त एन्जॉय केला, खूप फिरलो, चाय बी पिऊन झालो. आता चालू आहे लेकवरती. इथे बघा काय काय बघण्यासारखं आहे.
कळसुबाई शिखरपर्यंत आहे. भरपूर काय काय येऊ शकतो आपण इथे. ट्रॅफिक भरपूर आहे, भरपूर ट्रॅफिक झालं इथे.
वो रॉक को होल्ड करके.
हा रतनगड आहे आणि कविता दीदी सांगते. हो, दिसलं दिसलं.
वो अंकल ने टेलीस्कोप में दिखाया ना तुमको?
हा हा.
हाँ, तुम लोग को टेलीस्कोप में दिखा.
आणि आता आम्ही पाण्याजवळ आलेलो आहे. अजून लांबच आहे पण दिसतंय पाणी इथून. हवा भरपूर आहे, आवाज येणार नाही. हे बघा ना, स्पष्ट दिसत.
ह्याच्यात दिसतोय.
इथे पाण्याजवळ आला आणि हा बघा,
बाहर आ.
वो फस गया है.
Harsh, don't play, you come out.
एक को निकालने के लिए दो अंदर चली गई.
Come this side.
My shoes are already there. I kept it there.
अरे बाबा. गया गया.
गेला.
बोला गया यार.
Get up, get up. I'm not hitting you. Get up.
अरे, नीचे चला गया होगा जूता, बहुत गहरा है वहाँ से. वो पानी आ ही जा रहा है ना वहाँ पे.
Get up.
नहीं है, जूता नीचे गया, पानी आ गया वहाँ पे.
Yeah, it's getting covered up.
वो पानी आ रहा है ना वहाँ पे, जूता चला गया होगा नीचे.
था ना, I told you.
अरे, उनको बोलो, उनका पैर फंसेगा वापस अंदर.
You will go. Who told you to jump?
रहने दो, छोड़ो छोड़ो.
अरे, ठीक है सब.
Now we have to go and wash. Where's Kavita? गई है.
नहीं गया तो जाने दो, आप बस जाने दो. Come out.
कीचडमध्ये किती जण पडलेत बघा. एक, दोन, तीन, चार. खूप लांबपर्यंत पाणी. छान वाटतं इथे येऊन. आमचा ग्रुप बसला इथे फोटोशूट करत. हा.
मॅडम, नीट जावा.
हा, आता कविता दीदी चालले परत शूज काढण्यासाठी.
पायपाला पकडा कविता मॅडम, पायपाला पकडत जावा, पायपाला. हा, म्हणून बोललो, पायपाला पकडत जावं लागेल तुम्हाला.
पायपावरच चाला.
नाही ना, त्याला पकडून पाय.
त्यामध्ये हात टाकला, त्यात नाहीये, त्याच्या पुढचा आहे ना, त्याच्यात आहे. कविता दी, तो पहिला आहे ना एकदम, नाही त्याच्या पुढचा, तो तो छोटावाला ना.
हाँ हाँ हाँ.
फायनली शूज मिळालेला आहे.
Exploration complete.
Complete.
अभी बचा वापस इनको.
Shoes mill गए.
Lucky day for you. We got your shoe.
Special thanks Kavita.
Kavita, Kavita, do something.
ऐसे.
अभी देखो, कविता भी योगा करेगी.
No rates, no soft.
आता आम्ही बघा पाण्यातून घरी चाललोय. सॉरी,
नहीं ले रहे.
ह्या वंदना मॅम आहेत, दिल्लीवरून आलेत बघा खास.
Specially for the fireflies.
Yes.
Jugnu, Kaju.
सगळेजण ले करून आलेत आणि आता बघा इथे किती छान प्रकारे लाईट केली, लाइटिंग, सॉरी, लाइटिंग केले बघा. तर बघताय, आम्ही आलो होतो तर हेच काम चालू होतं लायटिंगचं. टेंट समोर लाइटिंग लावली एकदम छान प्रकारे. आणि ही आमची मंडळी इथे बसलेत आणि तिथे भरपूर माणसं आहेत. इथे अंताक्षरी खेळायचं काम चालू झालेलं आहे, अंताक्षरी खेळत आहेत. जेव्हा आम्ही आमच्या जागेवर पोचलो टेंटच्या इथे, तर आमच्या अगोदर भरपूर माणसं होती आणि स्टार्टर पण चालू झालं होतं. त्यामुळे पहिल्यांदा त्या लोकांनी घेतलं आणि शेवटी आम्हाला स्टार्टर भेटलं. आणि स्टार्टर भेटल्यानंतर आम्ही लगेच जेवण पण म्हणजे लगेच आलं. त्याच्यामुळे आम्ही पटापट जेवण करत होतो, का तर आम्हाला काजवा बघायला जायचं होतं, म्हणून आम्ही सगळे एकत्र ग्रुपने बसलो आमच्या आणि जेवून घेतलं आणि नंतर मग निघालो आम्ही काजवा बघायला.
इतना बड़ा क्राउड था, लोग किधर चले गए?
उधर जा रहे देखो.
सगळ्यांनी जेवायला या. आमचं जेवण खाणं झालेलं आहे. आता आम्ही बसमध्ये बसले. तर का बसले ते तुम्हाला सांगते त्याचं कारण. कारण की आम्ही चाललोय काजवा बघायला तर आम्ही अभयारण्यात काजवे बघायला चाललोय. ते 6 किलोमीटर लांब आहे, 5 ते 6 किलोमीटर. म्हणून आम्ही आता गाडीने चाललो. तर सगळे बसले. पण गाडीने जायचे तर प्रत्येकाची 30 रुपये तिकीट आहे तिथे जाण्यासाठी, काजवे बघण्यासाठी, अभयारण्यात जाण्यासाठी 30 रुपये तिकीट आहे. आता तिकीट काढायला गेले, तिकीट काढून आले की मग आम्ही छू काजवे बघायला. तुम्हाला दाखवते थोड्या वेळात.
वो देख उधर से बेवकूफ.
कसे काजवे चमकतायत बघा. रात्रीचे 2:45 वाजलेत. आम्ही काजवा बघून आलो आणि आता सगळे झोपी गेलो, कारण की सगळ्यांना झोप आले. खूप बरं वाटलं काजवाचं, म्हणजे काजवा झाडावरती फिरताना असं वाटलं जसं काही दिवाळीच्या लायटिंगच लावलेत, एवढं भारी वाटत होतं. तर बघा सगळे आम्ही सगळे बाहेर झोपलोय, टेंटमध्ये कोणीच झोपलेलं नाही. तर चला बाय बाय, गुड नाईट.